आणि तो जो माथेफिरू आहे हा माथेफिरू नसून तो जाणीवपूर्वक तिथल्या यंत्रणेने तयार केलेला, जातीयवादी संघटनाने तयार केलेला माणूस आहे आणि आमची अशी पूर्णपणे खात्री आहे. आणि निश्चितपणे त्यामागचा मास्टर माइंड कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याची निश्चितपणे त्याला शासन झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. तो जातीय द्वेष इतका प्रचंड आहे की या जातीय द्वेषातून पोलीस प्रशासनसुद्धा कशा पद्धतीने काम करतं हे कोम्बिंग ऑपरेशनच्या दृष्टीने आम्हाला दिसलेलं आहे. आणि ह्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे एक गोष्ट होणार आहे की जसं नामांतराच्या लढ्यामध्ये एक पिढीच्या पिढी बर्बाद झाली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले, तशाच पद्धतीचे गुन्हे आता शिकणाऱ्या मुलांवर किंवा आता जे तरुण आहेत, जे भविष्यात नोकरीला लागणार आहेत, त्यांचं जे करिअर आहे ते बर्बाद करण्यासाठी तिथे जो PI आहे त्याचा जर इतिहास आपण तपासला तर आपल्या लक्षात येईल की ज्या ज्या ठिकाणी तो जातो त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कोम्बिंग ऑपरेशन होतं आणि तो जाणीवपूर्वक दलितांच्याच मुलांना, विशेषतः बौद्ध मुलांना, तरुणांना, तरुणींना हे जास्तीत जास्त पद्धतीने कशा पद्धतीने बर्बाद करता येईल, त्यांचं करिअर कसं उद्ध्वस्त करता येईल यासाठी प्रयत्नशील असणारा हा PI आहे. याचीसुद्धा एक चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर SIT मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि पोलिसांच्या या कारवाईच्या संदर्भात SIT नेमून योग्य ती दखल ही प्रशासनाने घेतली पाहिजे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना मी या निमित्ताने आपल्या माध्यमातून विनंती करतो की या व्यक्तीची चौकशी करा आणि निश्चितपणे जे गुन्ह्यामध्ये असतील किंवा ज्यांनी एखादा अपराध केला असेल त्यांची साहेबांनी, बाळासाहेबांनी म्हटल्या पद्धतीने जर त्यांची नावं आम्हाला दिली तर ती माणसं आम्ही पुरवण्याचं काम करू. पण अशा पद्धतीने जे निर्दोष जनता आहे, जे निर्दोष तरुण तरुणी आहेत, त्यांना कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून त्यांच्यावर अमानुष जो लाठीचार्ज केला या घटनेचा आणि त्या पोलीस प्रशासनाचा मी निषेध करतो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहोत. येथे आज संविधान विषयी एक खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. सिंधुदुर्ग बौद्ध हितवर्धक महासंघ मुंबई यांच्या वतीने, शाखा कुडाळच्या वतीने हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, यामध्ये संविधानाचं जे अमृत महोत्सवी वर्ष आहे त्या वर्षानिमित्त जे एक भारतीय संविधान आपलं I card यासाठी राही श्रुती गणेश यांचं एक व्याख्यान झालं. त्या व्याख्यानानंतर एक चर्चासत्राचाही कार्यक्रम होता, प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम झाला. तर इथे विविध क्षेत्रातले सामाजिक संघटनांमधून मान्यवर आले होते, उपस्थित राहिले होते. वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अध्यक्ष जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. सर, आपण आपली ओळख करून द्यावी.
मी महेश परुळेकर, सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
या जिल्ह्यामध्ये गेले 7 वर्ष जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो आणि जवळपास 25 वर्ष या जिल्ह्यामध्ये सामाजिक राजकीय चळवळीमध्ये काम करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची ही जी शाखा आहे, या शाखेला आता किती वर्ष पूर्ण झाली आहे?
सिंधुदुर्गमध्ये वंचित बहुजन आघाडी 2019पासून सुरू आहे. तत्पूर्वी भारिप बहुजन महासंघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करत होतो 2017पासून. आता गेली 6 वर्ष या जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काम जोरकसपणे सुरू आहे.
नुकतंच परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात दंगली उसळलेल्या आहेत आणि संविधानाची जी एक प्रत होती, कारण की आजचा जो कार्यक्रमाचा विषय होता तो संविधानाचाच एक जागर होता, तर संविधानाची जी प्रत आहे ती फेकून देण्यात आली होती आणि असं दाखवण्यात आलं की ते एका माथेफेरूचं काम आहे. आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलं. आपल्या दलित वस्त्यांमध्ये तिथे जाऊन मोठ्या प्रमाणात पोलीस बळाचा वापर करून तिथे जुलूम जबरदस्ती केली गेलेली आहे असं प्रथमदर्शनी दिसतंय. तर आपण या सर्व घटनेकडे कसं बघता आणि पुढील कार्यवाही काय असणार आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे?
सर्वप्रथम 12 डिसेंबरला परभणी गंगाखेड येथे घडलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा जो अपमान झाला, अवमान झाला, त्या घटनेचा मी सिंधुदुर्गातील तमाम जनतेच्या वतीने निषेध करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीने ज्यावेळी EVMच्या बाबत एक जोरकस आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो प्रतिसाद मिळाला त्या प्रतिसादाला अनुसरून त्याच्याकडून लक्ष डायव्हर्ट व्हावं या हेतूने हे जाणीवपूर्वक केलेलं कृत्य आहे. आणि तो जो माथेफिरू आहे हा माथेफिरू नसून तो जाणीवपूर्वक तिथल्या यंत्रणेने तयार केलेला, जातीयवादी संघटनाने तयार केलेला माणूस आहे आणि आमची अशी पूर्णपणे खात्री आहे. आणि निश्चितपणे त्यामागचा मास्टर माइंड कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याची निश्चितपणे त्याला शासन झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही 3 दिवसापूर्वी एक जोरकस मिटिंग घेतली आणि 18 डिसेंबर अल्पसंख्याक दिन आहे, त्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिवाजी महाराज पुतळ्यासमोर एक धरणे आंदोलन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली वंचित बहुजन आघाडी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या विविध संघटना आहेत, संविधान मानणाऱ्या संघटना आहेत, पक्ष आहेत, त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन एक मोठी कृती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही येत्या बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 ते 5 या वेळेमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करणार आहोत.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी EVM विरोधात बॅलेट पेपर आणण्यासाठी एक स्वाक्षरी मोहीम उभी केली होती, तर त्या स्वाक्षरी मोहिमेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
आम्हाला पक्षाचे आदेश आहेत की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किमान 10,000 सह्याची मोहीम राबवली पाहिजे. आम्ही आता जवळपास 3,000 त्या जो PDFचा फॉर्म आहे, म्हणजे एका फॉर्मवर 10 सह्या अशा पद्धतीने 3,000 फॉर्मचे प्रिंटिंग करून ते वितरित केलेले आहे. आम्ही एक दिवस थोडासा पक्षाकडे वाढवून घेतलेला आहे आणि 18 डिसेंबरला त्या सगळ्या सह्या आमच्याकडे येतील आणि त्यानिमित्ताने या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जवळपास 30,000 सह्या ह्या EVMच्या विरोधात आम्ही निश्चितपणे पाठवण्याचा प्रयत्न करू.
परभणीमध्ये जे आपले बांधव आहेत ज्यांच्यावरती कोम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे आणि ज्यांना लाठ्या काट्यांचा मार सहन करावा लागलेला आहे, तर समाजाला एकंदरीत काय आवाहन कराल आपण?
सर्वप्रथम या घटनेचा सुद्धा मी निषेध करतो. याचं कारण असं, ज्या पद्धतीने सुचितदादा आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं कोम्बिंग ऑपरेशन हे कधीही कोणतीही घटना घडल्यानंतर झालेलं नाही, परंतु जातीय द्वेष इतका प्रचंड आहे की या जातीय द्वेषातून पोलीस प्रशासनसुद्धा कशा पद्धतीने काम करतं हे कोम्बिंग ऑपरेशनच्या दृष्टीने आम्हाला दिसलेलं आहे. आणि ह्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे एक गोष्ट होणार आहे की जसं नामांतराच्या लढ्यामध्ये एक पिढीच्या पिढी बर्बाद झाली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले, तशाच पद्धतीचे गुन्हे आता शिकणाऱ्या मुलांवर किंवा आता जे तरुण आहेत, जे भविष्यात नोकरीला लागणार आहेत, त्यांचं जे करिअर आहे ते बर्बाद करण्यासाठी तिथे जो PI आहे त्याचा जर इतिहास आपण तपासला तर आपल्या लक्षात येईल की ज्या ज्या ठिकाणी तो जातो त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कोम्बिंग ऑपरेशन होतं आणि तो जाणीवपूर्वक दलितांच्याच मुलांना, विशेषतः बौद्ध मुलांना, तरुणांना, तरुणींना हे जास्तीत जास्त पद्धतीने कशा पद्धतीने बर्बाद करता येईल, त्यांचं करिअर कसं उद्ध्वस्त करता येईल यासाठी प्रयत्नशील असणारा हा PI आहे. याचीसुद्धा एक चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर SIT मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि पोलिसांच्या या कारवाईच्या संदर्भात SIT नेमून योग्य ती दखल ही प्रशासनाने घेतली पाहिजे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांना मी या निमित्ताने आपल्या माध्यमातून विनंती करतो की या व्यक्तीची चौकशी करा आणि निश्चितपणे जे गुन्ह्यामध्ये असतील किंवा ज्यांनी एखादा अपराध केला असेल त्यांची साहेबांनी, बाळासाहेबांनी म्हटल्या पद्धतीने जर त्यांची नावं आम्हाला दिली तर ती माणसं आम्ही पुरवण्याचं काम करू. पण अशा पद्धतीने जे निर्दोष जनता आहे, जे निर्दोष तरुण तरुणी आहेत, त्यांना कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून त्यांच्यावर अमानुष जो लाठीचार्ज केला या घटनेचा आणि त्या पोलीस प्रशासनाचा मी निषेध करतो.
धन्यवाद. आज आपल्यासोबत होते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आहेत, महेश परुळेकर. तर आपण येथे एकंदरीत वंचित बहुजन आघाडीचं काम कशा प्रकारे चालू आहे आणि कार्यकारिणीबद्दल सुद्धा माहिती जाणून घेऊयात. तर काही वेळानंतर आपण पुन्हा एकंदरीत वंचित बहुजन आघाडीचं पक्षाचं कामकाज आणि पुढील ध्येय धोरणं ही जाणून घेणार आहोत ऑन ग्राउंड रिपोर्टिंग थ्रू. धन्यवाद. गणेश पिल्ले, सम्यक क्रांतीसाठी. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान.